आता या यादीतून ठाकरेसेनेकडून काही नेत्यांची मुलं निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. विनायक राऊत, सुनील प्रभू, हारून खान, प्रकाश फातर्पेकर, अशोक धात्रक या नेत्यांच्या मुलांना संधी देण्यात आली आहे. तर खासदार संजय राऊतांनी याचं समर्थनही केलंय. अनेक नेत्यांची मुलं पक्षात काम करतायत, त्यांना उमेदवारी देणं योग्य आहे, अशी प्रतिक्रिया राऊतांनी व्यक्त केली आहे.
प्रभूंचा मुलगा अनेक वर्ष युवा सेनेचं काम करतोय, तरुणाला संधी द्यायची नाही का? ही घराणेशाही कुठे आहे? आमच्यासारखे लोक असं मानतात की ठीक आहे, कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे, पण अनेक आमदारांची जी मुलं आहेत ती अनेक वर्ष युवा सेनेच्या माध्यमातून जर काम करतायत, पक्षात महाराष्ट्रात जाऊन काम करतायत, मुंबईत नाही, अशा तरुण कार्यकर्त्यांना संधी दिली नाही तर पक्ष पुढे जाणार कसं? तरुणांची संघटना जेव्हा मानतो तेव्हा आता आमच्या पिढीनं मागे राहिलं पाहिजे आणि तरुणांना संधी दिली पाहिजे.